होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ.
माजी आमदार संतोष चौधरी यांची हकालपट्टी झालीच पाहिजे या मागणीसाठी उद्या आम्ही जयंतराव पाटील यांचा पुन्हा त्या ठिकाणी ताफा अडवणार आहोत. डॉक्टर मानवतकर याला या ठिकाणी उमेदवारी वगैरे जाहीर केली.
प्रेस कॉन्फरन्स.
अपक्ष उमेदवार डॉक्टर मानवतकरला उभं करायची काही गरज नव्हती, परंतु आमदार संजय सावकारेंना निवडून आणण्यासाठी नुरा कुस्ती खेळली गेली आणि आमदार संजय सावकारेंना त्या ठिकाणी आतून पाठिंबा देऊन डमी उमेदवार, नकली उमेदवार त्या ठिकाणी देखावा म्हणून डॉक्टर मानवतकरला त्या ठिकाणी माजी आमदार संतोष चौधरी यांनी उभं केलं.
आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व.
आज भुसावळ या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टी व ऑल इंडिया संविधान आर्मी आणि आमच्या विविध दहा संघटनांच्या वतीने ही महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद आम्ही आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी मी जाहीर करतो की उद्याच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांचं जळगाव जिल्ह्यामध्ये आगमन होणार आहे आणि शिव स्वराज्य यात्रा या निमित्ताने त्यांचं आगमन या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये होणार आहे. चोपडा या ठिकाणी उद्या बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता शिवराज्य जी यात्रा आहे या यात्रेवरती आम्ही उद्याच्या दिवशी आमच्या विविध दहा संघटनांच्या वतीने संविधानवादी, आंबेडकरवादी, रिपब्लिकन कार्यकर्त्यांच्या वतीने, आमच्या दहा संघटनांच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी मोर्चा नेणार आहोत आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मागणी करणार आहोत की दोन हजार एकोणावीस मध्ये माजी आमदार संतोष चौधरी यांनी पक्षाचे अधिकृत उमेदवार, कामगार नेते, आंदोलनकारी नेते, संविधानवादी नेते जगन सोनवणे, माजी नगरसेवक, विद्यमान नगरसेविका सौ पुष्पा जगन सोनवणे, माजी पंचायत समिती सदस्य वरणगाव यांच्या माध्यमातून या ठिकाणी जेव्हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवार दिला त्यावेळेस फक्त शरदचंद्रजी पवार साहेबांनी माझा अपमान केला म्हणून शरद पवार साहेबांना धडा शिकवण्यासाठी व माझ्या मताचा उमेदवार दिला नाही म्हणून जगन सोनवणे यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वे सर्व आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीत खंजीर खुपसून अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या विरुद्ध या ठिकाणी डॉक्टर मानवतकर याला या ठिकाणी उमेदवारी वगैरे जाहीर केली.
Press conference,
अपक्ष उमेदवार डॉक्टर मानवतकरला उभं करायची काही गरज नव्हती, परंतु आमदार संजय सावकारेंना निवडून आणण्यासाठी नुरा कुस्ती खेळली गेली आणि आमदार संजय सावकारेंना त्या ठिकाणी आतून पाठिंबा देऊन डमी उमेदवार, नकली उमेदवार त्या ठिकाणी देखावा म्हणून डॉक्टर मानवतकरला त्या ठिकाणी माजी आमदार संतोष चौधरी यांनी उभं केलं. दोन हजार एकोणावीस नंतर तर आता दोन हजार चोवीस पर्यंत माननीय माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांची आम्ही सर्व दहा संघटनांच्या कार्यकर्त्यांनी भुसावळमध्ये त्यांचा ताफा अडवून माजी आमदार संतोष चौधरी यांच्यावरती कारवाई करा, हकालपट्टी करा ही मागणी केली. त्या ठिकाणी ती मागणी पूर्ण करण्यात आली नाही. त्याच्यानंतर पुन्हा या ठिकाणी जयंतराव पाटील यांनी भुसावळमध्ये जेव्हा त्यांचा मंत्र्यांचा ताफा आला त्यावेळेसही जयंतराव पाटील यांच्या गाड्यांचा ताफा अडवून आम्ही त्या ठिकाणी आम्ही जे आहे ते पूर्णपणे त्यांना जे आहे आम्ही हे केलं, त्यांचा ताफा अडवला, त्यांच्या गाड्यांजवळ आम्ही झोपलो की माजी आमदार संतोष चौधरींची हकालपट्टी करा, तरी हकालपट्टी झाली नाही.
press conference.
पुन्हा या ठिकाणी श्रीरामदादा पाटील रावेर लोकसभेमध्ये उमेदवार असताना त्यांच्याही सोबत काय राजकारण झालं, त्यांच्या विरोधातही कशा पद्धतीने या ठिकाणी राजकारण करण्यात आलं, निवडणुकीमध्ये कसा धोका देण्यात आला, याचाही संपूर्ण इतिहास भुसावळकरांना, रावेर लोकसभा मतदारसंघाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना माहिती आहे. तरी या ठिकाणी हकालपट्टी करण्यात आली नाही. आणि म्हणून या ठिकाणी जे आहे माजी आमदार संतोष चौधरी यांची हकालपट्टी झालीच पाहिजे या मागणीसाठी उद्या आम्ही आमदार जयंतराव पाटील यांचा ताफा अडवून तुम्ही कारवाई का केली नाही, साडेचार वर्ष झाले. उलट श्रीरामदादा पाटीलचा प्रचार मी इमानदारीने प्रामाणिकपणे या ठिकाणी केला. शरदचंद्रजी पवार साहेब त्या ठिकाणी आले होते म्हणून त्यांच्याकडे पाहून त्या सभेमध्ये मी गेलो आणि त्या ठिकाणी शरद पवार साहेबांना या ठिकाणी जे आहे मी पूर्णपणे त्या ठिकाणी जे पूर्ण झोकून दिलं प्रचार प्रसारामध्ये. गेल्या वीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आदरणीय शरद पवार साहेबांचा या ठिकाणी इमानदारीने प्रामाणिकपणे आम्ही प्रचार प्रसार करतोय. तरी या ठिकाणी जे आहे आम्हाला जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी पुन्हा मिळाली पाहिजे दोन हजार एकोणावीसला, दोन हजार चोवीसला ही मागणी घेऊन आम्ही उद्याच्या दिवशी जयंतराव पाटील यांचा पुन्हा त्या ठिकाणी ताफा अडवणार आहोत आणि आमचा संविधान स्वराज्य मोर्चा त्या ठिकाणी भीमा कोरेगाव छत्रपती तलवार मोर्चा आम्ही उद्याच्या दिवशी सकाळी अकरा वाजता त्या ठिकाणी त्यांच्या याच्यावरती परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चोपडा येथून आम्ही निघणार आहोत. या ठिकाणी आपण सर्वांना माहिती आहे की भुसावळ शहरामध्ये दोन हजार एक दोन हजार चौदाला माझ्या पत्नीला नगरसेविका माजी पंचायत समिती सदस्या सौ पुष्पा जगन सोनवणे यांना काँग्रेस पक्षातर्फे आमदारकी मिळाली. त्यावेळेसही आमदार संजय आमदार संतोष चौधरी माजी आमदार यांनी मला साथ दिली नाही. दोन हजार एकोणावीसला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मला आमदारकी शरदचंद्रजी पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिली, तेव्हाही मला साथ दिली नाही.
तेव्हाही मला त्रास देण्याला देण्यात आला, दोन हजार चौदालाही त्रास देण्यात आला, दोन हजार एकोणवीसलाही त्रास देण्यात आला. तर या ठिकाणी जे आहे वरतून माजी आमदार संतोष चौधरी त्यांचे चमचे दलाल हस्तक असा प्रचार अपप्रचार करतात की यांचे दहा माणसं उभे राहतात, यांचा एक माणूस उभा राहत नाही. अरे दहा माणसं तर दोन हजार नऊ मध्ये ॲडव्होकेट झालटे साहेबांच्या विरुद्ध माजी आमदार संतोष चौधरी तुम्ही स्वतः आमदार संजय सावकारे निवडून आणण्यासाठी त्यावेळी दहा माणसं तुम्ही उभे केले, त्यावेळी चोवीसशे मतांनी आमचा माणूस पराभूत झाला. यांच्या समाजाचा माणूस आमदार होत नाही असा अपप्रचार करायचा वरतून एकनिष्ठ नाही. तीस वर्षापासून तुमच्यासोबत एकनिष्ठ आहे मी, तरी तुम्ही मला त्रास दिला. तीस वर्ष झाली तुमच्यासोबत मी एकनिष्ठ आहे, तरी अपप्रचार करता. दोन हजार नऊ मध्ये राम राम पाहिजे की जय भीम पाहिजे असा अपप्रचार केला. त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे पुन्हा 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 या ठिकाणी पुन्हा दहा दहा उमेदवार उभं करण्याची रणनीती या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये फक्त आमदार संजय सावकारे यांना निवडून आणण्यासाठी ही रणनीती पुन्हा या ठिकाणी माजी आमदार संतोष चौधरींनी या ठिकाणी आखलेली आहे. माजी आमदार संतोष चौधरी आणि अनिल चौधरी या दोघा भावांपासून माझ्या जीवाला धोका आहे. कोणाला सुपारी देऊन ते माझा मर्डर करू शकतात, म्हणून डीवायएसपी साहेब, एस पी साहेब यांना भेटून त्यांना अर्ज देणार आहे की या ठिकाणी माजी आमदार आणि त्यांचा भाऊ या दोघांपासून, परंतु जयभीमवाले या ठिकाणी आपसामध्ये लढणार नाहीये. जयभीमवाल्यांचा आमदार होऊ नये अशा पद्धतीने तुम्ही रणनीती आखतात आणि जयभीमवाल्यांनी जयभीमवाल्यांचा मुर्दा पाडावा म्हणून या ठिकाणी आता जयभीमवाल्यांना जयभीमवाल्यांचा आमदार पाहिजे. आम्ही भीमा कोरेगावची अवलाद आहोत, आम्ही आपसामध्ये लढणार नाही. माझी लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. हिंदूंमध्ये, मुसलमानांमध्ये, दलितांमध्ये, या भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये जगन सोनवणे नावाची भावी आमदार बी एल एल बी अशी लाट या भुसावळ शहरामध्ये विधानसभा मतदारसंघात निर्माण झाली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा या ठिकाणी कोणीतरी ढिल्ला माणूस आणायचा, पुन्हा त्यांना त्या ठिकाणी उभं करण्याचा प्रयत्न करायचा, ही रणनीती या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये आखण्यात आलेली आहे. आणि त्याचा पर्दाफाश, त्याचा जाब विचारण्यासाठी उद्या जयंतराव पाटील यांच्यावरती आम्ही जे आहे मोर्चा नेणार आहोत. एवढंच नाहीये तर या वेळेस जे आहे की आपण सर्वांना माहिती आहे की आम्ही सर्व मिळून दहा संघटनांच्या वतीने आम्ही या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये आमचे जे आहे आमचे अकरा उमेदवार आम्ही स्वबळावरती या ठिकाणी निवडणुकीमध्ये जाहीर करत आहोत. मी या ठिकाणी इच्छुकचा फॉर्म भरला नाही, कारण त्यावेळेस मी नाशिकला कार्यक्रमामध्ये होतो. परंतु या ठिकाणी आता जे आहे की मला मुंबईहून कालच पीडीएफ आलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातून. मला वाटतं एकतर बहुजनांचे नेते नाथाभाऊ खडसे यांची मुलगी रोहिणीताई खडसे यांच्या सहकार्यातून ते आला असावं, किंवा एखाद्या वेळेस मी ज्या श्रीरामदादा पाटीलचा एकनिष्ठपणे, इमानदारीने, प्रामाणिकपणे प्रचार प्रसार केला, पूर्ण धुरा हातामध्ये घेतली, राष्ट्रवादीचा झेंडा हातात घेतला, कदाचित श्रीरामदादा पाटील यांच्या माध्यमातून तो इच्छुकाचा फॉर्म माझ्यापर्यंत पीडीएफ म्हणून आलेला आहे माझ्या मोबाईलमध्ये. काल दीपनगरमध्ये जे आमचे बहुजनांचे लाडके नेते नाथाभाऊ खडसे साहेब यांनी जे आमदार संजय सावकारेंच्या संदर्भात जे विधान केलं आंदोलन प्रसंगी, तब्येत बरी नसताना, चालता येत नाही, बसता येत नाही, उठता येत नाही, तरी जनतेसाठी लढण्याची एवढी जिद्द आमचा बहुजनांचा नेता नाथाभाऊ खडसे या ठिकाणी करतात आणि त्यांनी आमदार संजय सावकारेचा त्या ठिकाणी पर्दाफाश केला. या भूमिकेशी, नाथाभाऊंच्या भूमिकेशी आमच्या सर्व दहा संघटना पूर्णपणे सहमत आहे. नाथाभाऊंना माझी विनंती आहे, या ठिकाणी चौधरी बंधूंना पाणी पाजण्यासाठी नेहमी नेहमी जगन सोनवणे, शरद पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि दल बदलू आमदार संजय सावकारे, दल बदलू आमदार माजी आमदार संतोष चौधरी या लोकांच्या जे आहे यांना संपवण्यासाठी आजी माजी आमदार हटाव भुसावळ शहर बचाव, त्यांचे चमचेत्र हटाव भुसावळ शहर बचाव. नाथाभाऊंना विनंती आहे की एकदा तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा, या सगळ्यांना मी पाणी पाजल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून या ठिकाणी जी आजच्या बैठकीमध्ये, आजच्या पत्रकार परिषदेमध्ये हे दहा उमेदवार मी या ठिकाणी जाहीर करतो. सर्वप्रथम भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये कामगार नेते, नगरसेवक, आंदोलनकारी नेते जगन सोनवणे, माजी नगरसेवक, माजी पाणी पुरवठा सभापती, नगरसेविका विद्यमान भुसावळ सौ पुष्पा जगन सोनवणे, माजी पंचायत समिती सदस्य वरणगाव. त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे दुसरं रावेर विधानसभा मतदारसंघामध्ये कामगार नेते जगन सोनवणे, नगरसेविका पुष्पा जगन सोनवणे, पीपल्स रिपब्लिकन पार्टी संविधान आर्मीचे जिल्हा अध्यक्ष भाई आरिफ शेख, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष ॲडव्होकेट दीपकजी तायडे, अशोकराव अटकाळे रावेर तालुका अध्यक्ष सतीशजी ठाकणे यांची रावेर विधानसभा मतदारसंघामध्ये मी उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर या ठिकाणी मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघामध्ये स्वबळावरती आम्ही जे आहे आमचे शगीर शाह, रोशन शाह यांची उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर आमचे शशिकांत तायडे यांची उमेदवारी जाहीर करतो. विचव्याचे सरपंच जितेंद्र तायडे यांची उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर या ठिकाणी लखन बाविस्कर यांची उमेदवारी जाहीर करतो आणि ॲडव्होकेट दीपक तायडे साहेब यांची उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर या ठिकाणी जळगाव ग्रामीणमध्ये या ठिकाणी ॲडव्होकेट सीमिताताई महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष झालटे यांची उमेदवारी जाहीर करतो. पत्रकार सुरेश दादा कोहली यांची उमेदवारी जाहीर करतो. नारायणराव सपकाळे यांची जळगाव शहरामध्ये उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर या ठिकाणी पुन्हा जे आहे मुकेश जाधव, त्याच्यानंतर विजय भील, चंद्रकांत बडगुजर यांची जळगाव ग्रामीणमध्ये उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर या ठिकाणी चाळीसगावमध्ये आमचे दिवंगत नगरसेवक कालिदास भाऊ आहिरे यांची पत्नी नगरसेविका कमलताई कालिदास आहिरे, त्याचबरोबर या ठिकाणी
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.